नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे 21 ऑगस्ट आणि उद्या आहे पिठोरी अमावस्या. तर मी आज तुम्हाला बाजारात घेऊन जाणार आहे. पिठोरी अमावस्याला लागणारी पाथरी तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला, मेन आमच्या आहे ना पिठोरी अमावस्या असताना या दिवशी पाथरीचा खूप मान असतं आणि पाथरी आहे ना सकाळीच रानातल्या महिला विकायला आणतात. तर हे तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला निघूया आपण. चला, सर्वप्रथम सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला निघूया आणि तिथंच व्हिडिओ कंटिन्यू करते. तुम्हाला पाथरी बघाया आणि काय प्राईज आहे हे पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. चला, व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. चला. तर चला मंडळी, आता मी आले बघा. सकाळी वाजलेत 7 आणि पाथरी आलेली आहे पिठोरीची.
हे बघा. सगळं आहे बघा, हे बघा. बघा. सगळं दुर्वा, वडाची पानं वगैरे सगळं आहे.
हे बघा.
अजून काय काही?
आईन दाखवा हे काय काय पाथरी आहे आज. पिठोरीची पाथरी दाखव ही बघा.
ही काय पिठोरीची पात्री?
ही काय तीन?
तुला पिठोरीची ती.
आणि आतमध्ये?
ही कलाची फुला, परत यो माल असतं नाही टेकलं, हे सगळं काही बी असतं, कासव बिसव ते काही बी असतं ना ते.
ताई, केवढ्याला पाथरी?
100 रुपये.
100 रुपयाला बघा, मस्त छान पाथरी आणले. सगळा दुर्वा वगैरे सर्व आहे.
सर्व पानं पण वडाची.
वडाची पानं पण आहेत.
सातच पानं लावले.
सकाळी लवकर आले आम्ही. इथं माणसं पण मस्त दाखवते. चला, तर बघा, इथं पण पाथरी आलेली आहे. आणि इथं काय आहेत मानसी? ही वडाची पाण्यात मानसी आपल्याला माहिती सांगणार आहे पिठोरीची पाथरीची. चल, काय काय आणलं सांग.
वडाची पानं आहेत ना, पात्री आहे पिठोरीची.
हे बघा.
बोंड असतील.
हे दाखव ना हे काय.
बोंड आहे तो, याला मला जास्त काही माहिती नाही पण.
यो याला टेड्डा बोलतात आणि मेन यो फुल लागतं.
फुल लागतं यो मेन मान यो आणि यो असतं.
हा, यो यो याला काय बोलतात?
त्याला बोंड बोलतात.
बोंड बोलतात. बघा, अशी आमच्या इथं आज पिठोरी आज आहे 21 तारीख आणि 22 तारखेला पिठोरी अमावस्या अशी पाथरी लागते आणि लवकरच आम्ही घ्यायला आले आहो. आणि माणसे पण इथं लवकर सकाळी आलेली आहे. हे बघा.
या लवकर घ्यायला.
काय प्राईस आहे आपली?
100 रुपये.
100 रुपये. बघा, चला हे बघा, सगळे इथं पाथरी घेतात. आई बघा.
20 रुपये झालं.
सगळे पाथरी आणली विकायला आज. आई, पाथरी घेतली का? हे बघा, पाथरी आलेली आहे आणि सकाळी पण खूप आलते, आता पण आले परत.
केवढ्याला? 100 रुपयाला आहे.
नाही, 70 रुपये बोल.
70 रुपये. मस्त आहे बघा. ही मेन पात्री आहे ना, आमच्या पिठोरीला लागते ना आई?
पात्री लागते, लागतात.
आणि आता गर्दी पण झालीच सकाळी. ताईनी पण आणले इथं, ताईनी पान आणले, त्या आईनी पात्री आणली बघा. माणसं दाखव जरा. ही बघा मंडळी, ही पिठोरी माता आहे बघा, विकायला आलेली. आणि इथं माणसे आहे. नाही आई, काय घेतलंस? आणि इथे या आई आहे तीन. हा, दाखवा आता.
फुला दाखव, फुला दाखव नाही.
केवढ्याची ती? 70 रुपयाला आहे बघा. गाबुली 100ला. गाबुली पण आहे. आणि आता खूप गर्दी झालेली आहे, सगळी घ्यायला आले तिथं आणि गर्दी पण खूप झालेली आहे. चला. आणि इथं कंटोली, भेंडे कशी आई कंटोली? भेंड 20 रुपये, कंटोली बघा 50 रुपये. मस्त बाजार भरलेला आहे आज 21 तारीख. केलीची पानं आणली बघा मावशीने, देटे आणले. ह्यो काय, हा कुठला पाला आहे? कशा शेवग्याच्या झाडाचा केलीचा पान आणले बघा उद्याला पिठोरीला ना. बघा. डेटी पण आणलेलं बघा मावशीने. हा, तर चला मंडळी, मी आता आले, तुम्हाला दाखवलं ब्लॉगमध्ये का पिठोरी लागणारी पात्री आणि त्यांची प्राईस पण सांगितली. आता आईने आणली ती दाखवते तुम्हाला. आता आईने आणलेली आहे बघा कशी पात्री बघा. सकाळी आम्ही गेलेलो, आई आणि मी दोघी.
बरोबर.
तर अशी ही पात्री बघा आम्ही आणली आई आणि आम्ही लवकरच गेलेलो मार्केटमध्ये. आणि पानं पण लागतात ही बघा, मस्त पानं आणली मोठी मोठी. हे पानं काय आहे? डोम करायची, याच्यात खीर द्यायची, अशी खीर द्यायची. हां, आणि पात्री आहे कवऱ्याला आणलेस तुम्ही सगळ्या? 100 रुपयाला. किती?
100 रुपयाला एक दोन.
एक दोन आहे बघा किती आणल्यात आईनी. कारण की उद्या आहे ना येणार किंवा नाही येणार म्हणून आम्ही एक दिवस अगोदरच आमची पात्री येते पिठोरीची. आणि किती मस्त फुलं बघा, किती भारी भारी फुलं आहेत. हे बघा, ही मेन फुलं लागतात.
ही पात्री लागते, ही पात्री लागते मी.
ही मेन पात्री लागतं अशी. आमची आता उद्याची तयारी झाली. हां, यो पण मेन लागतं ना.
यो माळ. यो माळ लागतं, पात्री लागतं, फुला लागतात.
मस्त मस्त आणले बघा.
तर चला मंडळी, मी आता आली मार्केटमधून आणि तुम्हाला आमच्या बाजारात घेऊन गेली. तुम्ही बघितलं असाल, मेन पिठोरी आमोशा उद्या आहे 22 तारखेला आणि आज तुम्हाला मी 21 तारखेला सकाळी लवकरच घेऊन गेलेलो आणि तुम्हाला दाखवली पिठोरीची लागणारी पात्री. आमच्या खूप महत्त्व असते आणि आईने पण घेतली पात्री, दाखवली आणि त्याची प्राईस पण सांगितली. आणि सकाळीच सगळ्या रानातली महिला येतात पाथरी विकायला आणि त्याच्यावर सगळ्या भाज्या वगैरे पण असतात. हे पण तुम्हाला मी दाखवली, जास्त दाखवलं नाही कारण की आज मेन पाथरी होती आपला, ते दाखवले. तर चला, कसं वाटलं ब्लॉग? आपला छोटासाच ब्लॉग होता, म्हणजे हा मेन पाथरीचा होता, पिठोरी आमोशीची लागणारी पाथरी. तर चला, आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना पिठोरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि पिठोरीला या. चला, आवडलं असेल शेअर करा. बाय.